नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, शालेय शिक्षण विभागाचं आज आलेलं आहे परिपत्रक. हा शासन निर्णय काय बघा, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे आता. शासन निर्णय हा आहे शासन निर्णय क्रमांक SSN 2015, प्रश्न क्रमांक 1615 TNT 2. आणि याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे बघा, बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणं, वर्ग जोडणं, त्या अनुषंगाने शाळामधील संरचनात्मक बदल करणं आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्याबाबत. म्हणजे आता सुधारित संच मान्यता आलेली आहे आणि त्याचं सर्व संबंधित माहिती एवढ्यामध्ये आपण पाहणार आहोत. केंद्र शासनाच्या बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या धर्तीवर महाराष्ट्र बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2011 तयार करण्यात आलेले आहे. सदर नियम संपूर्ण महाराष्ट्र राज्याला लागू असतील. सदर नियमातील कलम यमनुसार नजीकची शाळा म्हणजे neighbourhood school means a school in respect of children in classes 1 to 5. A school shall be established as far as possible within a distance of 1 kilometer of the neighborhood and has a minimum of 20 children in the age of group of 6 to 11 years available and willing for enrollment in that school, and in classes 6 to 8. A school shall be established as far as possible within a distance of 3 kilometer of the neighborhood and which has not less than 20 children in class 5 of the feeding primary school taken together available and willing for enrollment in that school. राज्यातील वय 6 ते 14 या वयोगटातील जात, वर्ग, लिंग मर्यादा ओलांडून सर्व बालकांना मोफत शिक्षण मिळावे या हेतूने उपरोक्त नियम तयार करण्यात आलेले आहेत. राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमाच्या प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक शाळातील बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009च्या अनुषंगाने सर्व व्यवस्थापनाच्या स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय, खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित इत्यादी सर्व नवीन शाळा सुरू करणं, वर्ग जोडणं, त्या अनुषंगाने शाळांमधील संरचनात्मक बदल करणं आणि संच मान्यतेचे सुधारित निकष विहित करण्यासाठी संदर्भातील क्रमांक 1 अन्वये शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय दिनांक 28 ऑगस्ट 2015 निर्गमित करण्यात आला. सदर शासन निर्णयामध्ये 8 जानेवारी 2016 आणि दिनांक 2 जुलै 2016 आणि 1 जानेवारी 2018च्या शासन निर्णयानुसार आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. तथापि सदर शासन निर्णयान्वये करण्यात येणाऱ्या पदनिश्चितीच्या प्रचलित निकषामध्ये अधिक सुस्पष्टता आणण्याच्या दृष्टी अनुषंगाने सर्व बाबीचा सर्वकष विचार करण्याकरिता तत्कालीन अप्पर मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली माननीय मंत्री शालेय शिक्षण यांनी दिनांक 11 ऑगस्ट 2020 रोजी दिलेल्या मान्यतेनुसार समिती गठीत करण्यात आली होती. सदर समितीच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयानुसार माननीय आयुक्त शिक्षण यांनी विविध शिक्षक संघटना आणि लोकप्रतिनिधी यांच्याशी संचमान्यता निकषाबाबत चर्चा केल्यानंतर 7 जुलै 2022च्या पत्रान्वये संचमान्यता निकषाबाबत प्रस्ताव शासनास सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणं, नवीन शाळा सुरू करणं, वर्ग जोडणं, शाळामध्ये संरचनात्मक बदल करणं इत्यादी बाबत निकष विहित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. उपरोक्त सर्व बाबी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक, उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळातील विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे निर्धारित करणे, नवीन शाळा सुरू करणे, वर्ग जोडणं, शाळामध्ये संरचनात्मक बदल करणं इत्यादी बाबत संदर्भातील शासन निर्णय आणि यापूर्वी अस्तित्वात असलेले याआधीचे सर्व शासन निर्णय जे या निर्णयाशी विसंगत असतील ते अतिक्रमित करण्यात येत असून शासन आता पुढीलप्रमाणे निर्णय घेत आहे. शासन निर्णय काय झाला बघा. बालकाचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009मधील तरतुदी विचारात घेऊन राज्यातील प्राथमिक व उच्च प्राथमिक व माध्यमिक शाळांमधील विद्यार्थ्यांच्या पटसंख्येच्या आधारावर शिक्षक पदे मंजूर करणे, एकाच वर्गात अधिक विद्यार्थी असल्यास शिक्षक पद मंजूर करणे इत्यादी बाबीचे निकष पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. आता बघा, प्राथमिक शाळा, प्राथमिक व उच्च प्राथमिक इयत्ता पहिली ते चौथी पाचवी आणि इयत्ता पहिली ते सातवी आठवी. आता बघा, शाळेचा प्रकार, गट, शाळेतील इयत्तेचा गट, विद्यार्थी संख्येचा गट, ध्येय शिक्षक पदसंख्या, ध्येयपद मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या, पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या. बघा, आता प्राथमिक शाळा जर असेल 1 ते 5 किंवा 7, त्याला पहिली ते आठवी अशी जर असेल तर आता पहिली ते पाचवी जर शाळा असेल तर पहिली ते पाचवीसाठी बघा, आता पहिली ते पाचवी किंवा यापैकी कोणतीही इयत्ता यापैकी असेल तर 1 ते 20 पटाच्या शाळेकरता किमान एक शिक्षक, तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकांची आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती. म्हणजे 1 ते 20 पटसंख्या असेल तर आता एकच शिक्षक मंजूर होईल आणि एक शिक्षक तुम्ही सेवानिवृत्त शिक्षक तो घेऊ शकता. बघा, नंतर 20 ते 60 जर पटसंख्या असेल तर 2 शिक्षक मंजूर होतील आणि ध्येय मंजूर होण्यासाठी किमान आवश्यक विद्यार्थी संख्या राहील 20. त्यानंतर पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी विद्यार्थी संख्या राहील 20. त्यानंतर 61 ते 90 ही पटसंख्या असेल तर 3 शिक्षक राहतील पदसंख्या आणि ध्येयपद मंजूर होण्यासाठी किमान पटसंख्या राहील 76 आणि पदाला संरक्षण देण्यासाठी विद्यार्थी संख्या राहील 61. नंतर 91 ते 120 ही पटसंख्या असेल तर ध्येय शिक्षक राहील 4 आणि ध्येय मंजूर विद्यार्थी संख्या राहील 106 आणि पदाला संरक्षण देण्यासाठी आवश्यक विद्यार्थी संख्या राहील 191. नंतर 121 ते 150 जर पटसंख्या असेल तर ध्येय शिक्षक संख्या राहील 5, ध्येयपद मंजूर होण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या राहील 136 आणि संरक्षण देण्यासाठी आवश्यक विद्यार्थी संख्या राहील 121. नंतर 151 ते 180 पटसंख्या असेल तर ध्येय शिक्षक संख्या राहील 6, ध्येयपद मंजूर होण्यासाठी विद्यार्थी संख्या राहील 166 आणि पूर्वीच्या मंजूर पदाच्या संरक्षणासाठी आवश्यक विद्यार्थी संख्या राहील 151. नंतर 181 ते 210 जर पटसंख्या असेल तर शिक्षक राहतील 7. ध्येयपद मंजूर होण्यासाठी आवश्यक विद्यार्थी संख्या राहील 196 आणि पूर्वीच्या पदाच्या मंजूर पदाच्या संरक्षणासाठी पदसंख्या राहील 181. 210 विद्यार्थी संख्येपर्यंत RTE निकषानुसार प्रति 30 विद्यार्थ्यांमध्ये एक पद ध्येय राहील. त्यानंतर 211 ते 250 पटसंख्या असेल तर 8 शिक्षक राहतील आणि विद्यार्थी संख्या राहील 231 आणि पद संरक्षणासाठी राहतील 210. नंतर 210च्या पुढे जर विद्यार्थी संख्या गेले तर 210 विद्यार्थी संख्येच्या पर्यंत 40 विद्यार्थ्यांमागे एक पद ध्येय राहील. नंतर कोणती एक इयत्ता असल्यास 10 ते 35 जर विद्यार्थी असतील तर एक पद राहील, 10 विद्यार्थी राहतील आणि 10 संरक्षणासाठी. 36 ते 70 असतील तर 2 शिक्षक, 53 विद्यार्थी आणि 71 ते 105 असतील तर 3 शिक्षक, 88 विद्यार्थी संख्या. 105च्या पुढे गेले तर प्रति 35 विद्यार्थ्यांसाठी एक पद राहील. तर अशा प्रकारे 1 ते 5 किंवा 1 ते 7 8 जर शाळा असेल तर 1 ते 5 साठी ही पदसंख्या आहे. नंतर 6 ते 8साठी बघा, कोणते 2 इयत्ता असल्यास म्हणजे 6वी आणि 7वी जर असेल तर 20 ते 70 अशी जर पटसंख्या असेल तर 2 शिक्षक राहतील मंजूर आणि विद्यार्थी संख्या 20 राहील आणि संरक्षणासाठी सुद्धा 20च राहील. नंतर 71 ते 105 जर असतील तर 3 शिक्षक मंजूर राहतील, विद्यार्थी संख्या राहील 88 आणि संरक्षणासाठी शिक्षक म्हणजे विद्यार्थी संख्या राहील 71. त्यानंतर 105च्या जर पुढे गेलं तर प्रति 35 विद्यार्थ्यांमागे एक पद ध्येय राहील. नंतर तिन्ही इयत्ता असल्यास म्हणजे 6, 7, 8 असेल तर बघा 20 ते 60 पटसंख्या असेल 6, 7, 8ची तर 2 शिक्षक मंजूर राहतील आणि जी विद्यार्थी संख्या आहे ते 20 राहील आणि संरक्षणासाठी पद संरक्षणासाठी सुद्धा विद्यार्थी संख्या 20 राहील. नंतर 61 ते 105 जर पटसंख्या असेल तर 3 शिक्षक मंजूर राहतील, विद्यार्थी संख्या जी आहे ते 78 राहील आणि पद संरक्षणासाठी 61 विद्यार्थी असतील तर चालतील. नंतर 106 ते 140 जर पटसंख्या असेल तर 4 शिक्षक मंजूर राहतील, 123 विद्यार्थी त्याला देय राहतील आणि 106 विद्यार्थी असेल तर ते पद संरक्षण राहील. नंतर 141 ते 175 जर पटसंख्या असेल तर 5 शिक्षक मंजूर राहतील आणि 158 विद्यार्थी राहतील आणि 141 विद्यार्थी संरक्षण पदाच्या संरक्षणासाठी चालतील. 175च्या पुढे जर गेलं तर 35 विद्यार्थी मग एक पद देय राहील. आता बघा, इयत्ता पहिली ते पाचवी या गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTEच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 15 + 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता पहिली ते पाचवी गटामध्ये विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेले पद कमी होईल.
पहिली ते पाचवी गटातील 210पेक्षा जास्त विद्यार्थी असल्यास देय पदाची गणना करताना 210 विद्यार्थ्यापर्यंत 7 शिक्षक व त्यावरील म्हणजे 210च्या पुढील विद्यार्थी संख्येनंतर प्रति 40 विद्यार्थी संख्येवर एक पद देय राहील. सहावी ते आठवी गटामध्ये RTच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 35 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 17 अधिक 1 18 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. इयत्ता सहावी ते आठवीच्या गटामध्ये नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. सहावी ते आठवीच्या गटामध्ये मंजूर असलेले पद विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा विद्यार्थी संख्या कमी झाल्यास संरक्षित असलेलं पद कमी होईल. संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना सहावी ते आठवी गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादित विषयीने येणारा कार्यभार विचारात घ्यावा. नंतर मुख्याध्यापक पद प्राथमिक, उच्च प्राथमिक इयत्ता पहिली ते पाचवी किंवा सहावी ते आठवी, पहिली ते आठवी त्याच्यासाठी कसं राहील बघा. मुख्याध्यापकासाठी गट राहील पहिली ते पाचवीसाठी पटसंख्येचे निकष राहतील 150, देयपद 1, पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या 135 आणि मुख्याध्यापक 1 ते 8साठी सुद्धा तेवढीच राहतील 150, एक पद राहील आणि 135 ही संख्या पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी राहील. नंतर माध्यमिक शाळा असेल तर इयत्ता पहिली आणि सहावी ते आठवी आणि नववी ते दहावीसाठी पदं कशी राहतील बघा. माध्यमिक शाळा असेल तर इयत्ता पहिली ते पाचवी आणि आठवी ते दहावीसाठी इयत्ता पहिली ते पाचवीसाठी बघा आता कोणती एक इयत्ता घेतली तर विद्यार्थी संख्या कशी राहील बघा. विद्यार्थी संख्या गट, देय शिक्षक पदसंख्या, देय मंजूर होण्यासाठी किमान विद्यार्थी संख्या आणि पूर्वीच्या मंजूर पदास संरक्षण देण्यासाठी आवश्यक किमान विद्यार्थी संख्या. बघा आता हे 20 ते 30 असेल तर एक शिक्षक, 20 20 आणि 20, नंतर 31 ते 60 असेल 2 शिक्षक, 46 31, 61 ते 90 असेल तर 3 शिक्षक, 76 61, 91 ते 120 असेल तर 4 शिक्षक, 106 91, 120 ते 150 असेल तर 5 शिक्षक, 136 121, 151 ते 180 विद्यार्थी असेल तर 6 शिक्षक, 166 ते 151 आणि 181 210 जर असेल तर 7 शिक्षक. दे मंजूर विद्यार्थी संख्या आवश्यक विद्यार्थी संख्या 196 आणि पूर्वीच्या पदास मंजूर संरक्षण देण्यासाठी आवश्यक विद्यार्थी संख्या 181 आणि 210 विद्यार्थी संख्येपर्यंत RTच्या निकषानुसार प्रति 30 विद्यार्थ्यांना एक पद देय राहील. आता सहावी ते आठवी असेल जर सहावी ते आठवी खाजगी शाळेसाठी बघा कोणती एक इयत्ता घेतली तर 20 म्हणजे सहावी सातवी घेतली तर 20 ते 35 विद्यार्थी असतील तर त्यांच्यासाठी एक शिक्षक राहील आणि 20 विद्यार्थी 20 विद्यार्थी. नंतर 36 ते 70साठी 2 शिक्षक, 53 विद्यार्थी 36 विद्यार्थी, 71 ते 105 3 शिक्षक, 88 71, 105च्या पुढे प्रति 35 विद्यार्थ्यांना एक पद देय राहील. नंतर कोणतेही दोन इयत्ता घेतल्यास 40 ते 70 पटसंख्या असेल तर 2 शिक्षक मंजूर राहतील, विद्यार्थी संख्या आवश्यक राहील 40 आणि पदाच्या संरक्षणसुद्धा 40 राहील. 71 ते 105 असेल तर 3 शिक्षक राहतील, 88 विद्यार्थी संख्या आणि मंजूर संरक्षणासाठी 71 विद्यार्थी संख्या. नंतर 105च्या पुढे गेलं तर 35 विद्यार्थ्यांमध्ये एक पद राहील. 3 इयत्ता एकत्र असल्यास म्हणजे सहावी ते आठवी असेल तर 60 ते 105 जर पटसंख्या असेल तर 3 शिक्षक राहतील, 60 विद्यार्थी त्यासाठी आवश्यक राहतील आणि 60 विद्यार्थी संरक्षणासाठी आवश्यक राहतील. नंतर 106 ते 140 विद्यार्थी संख्या असेल तर 4 शिक्षक राहतील, आणि 123 विद्यार्थी आवश्यक राहतील आणि 106 मंजुरीसाठी राहतील. नंतर 141 ते 105 विद्यार्थी असतील तर पटसंख्या असेल तर 5 शिक्षक मंजूर राहतील, 158 विद्यार्थी आवश्यक राहतील आणि 141 विद्यार्थी त्या संरक्षणासाठी पदाचे आवश्यक राहतील. 35 विद्यार्थ्यांसाठी एक पद देय राहील. नंतर शाळेत कोणती एक इयत्ता असल्यास, म्हणजे फक्त आठवा असेल तर 20 ते 60 विद्यार्थी असेल एक शिक्षक, 20 विद्यार्थी संख्या. 61 ते 100 असेल तर 2 शिक्षक, आवश्यक विद्यार्थी संख्या 81 आणि मंजूर पदासाठी आवश्यक संख्या 61. नंतर 101 ते 140 विद्यार्थी पटसंख्या असेल तर 3 शिक्षक, 121 विद्यार्थी संख्या आवश्यक, 101 विद्यार्थी संख्या त्या पदाच्या संरक्षणासाठी. नंतर 141 ते 180 असतील पटसंख्या तर 4 शिक्षक, विद्यार्थी संख्या आवश्यक 161 आणि त्या त्या पदाच्या संरक्षणासाठी 141. नंतर 181 ते 220 असतील तर 5 शिक्षक, 201 विद्यार्थी संख्या आवश्यक आणि पदाच्या संरक्षणासाठी 181 विद्यार्थी आवश्यक. नंतर 9वी ते 10वीसाठी दोन्ही इयत्ता प्रत्येक इयत्तेत किमान विद्यार्थी 20 असेल तर बघा 40 ते 100पर्यंत विद्यार्थी असतील तर 3 शिक्षक मिळतील, 40 विद्यार्थी आवश्यक राहतील. 101 ते 140 पटसंख्या असेल तर 4 शिक्षक, 121 विद्यार्थी आवश्यक राहतील. 141 ते 180 असेल तर 5 शिक्षक, 161 विद्यार्थी आवश्यक राहतील. 181 ते 220 असेल तर 6 शिक्षक, 201 विद्यार्थी संख्या राहील. आणि 221च्या पुढे जर गेलं तर प्रत्येक 40 विद्यार्थ्यांमागे एक पद देय राहील. इयत्ता पहिली ते पाचवीसाठीच्या विद्यार्थी संख्येच्या गटासाठी RTच्या निकषानुसार आवश्यक असलेल्या 30 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 15 अधिक 1 16 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल आणि विद्यार्थी संख्येच्या गटापेक्षा संख्या कमी झाल्यास संरक्षित पद कमी होईल. इयत्ता पहिली ते पाचवीच्या गटात 210पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या असल्यास देय पदाची गणना करताना 210 विद्यार्थ्यांपर्यंत 7 शिक्षक व त्यावरील 210 नंतरचे विद्यार्थी प्रति 40 विद्यार्थी संख्येवर पद देय होईल. इयत्ता सहावी ते आठवी गटामध्ये RTच्या निकषानुसार आवश्यक असलेले 100 आवश्यक 35 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे 17 अधिक 1 18 विद्यार्थी असल्यास पुढील पद देय होईल. त्यानंतर बघा इयत्ता सहावी ते आठवीच्या गटामध्ये नव्याने पद मंजूर होण्यासाठी तक्त्यामध्ये नमूद किमान विद्यार्थी संख्या आवश्यक राहील. विद्यार्थी संख्या गटापेक्षा विद्यार्थी जर कमी झाला तर ते पद तिथून हटवलं जाईल. नंतर नववी ते दहावीच्या गटामध्ये 220पेक्षा अधिक विद्यार्थी असेल पुढील नवीन पद देय होण्यासाठी आवश्यक गटासाठी आवश्यक असलेल्या 40 विद्यार्थी संख्येच्या निम्म्यापेक्षा जास्त विद्यार्थी म्हणजे किमान 21 असल्यास पुढील पद देय राहील. संबंधित व्यवस्थापनाने प्रत्यक्ष शिक्षक उपलब्ध करून देताना इयत्ता सहावी ते आठवी गटासाठी मंजूर शिक्षक संख्येच्या मर्यादेत विषयीने येणारा कारभार विचारात घ्यावा. मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापक पर्यवेक्षक पदे माध्यमिक शाळेसाठी बघा काय राहतील. पहिली ते पाचवी किंवा इयत्ता दहावी जर असेल तर मुख्याध्यापक 150 किमान विद्यार्थी संख्या त्याला आवश्यक राहील. उपमुख्याध्यापकासाठी 31 शिक्षक पद संख्या राहील. नंतर पर्यवेक्षकासाठी 16 ते 46 शिक्षक पदसंख्या, पर्यवेक्षकासाठी 46 ते 60 शिक्षक संख्या आणि पर्यवेक्षकासाठी 161 शिक्षक पदसंख्येच्या पुढे उक्त तक्त्यामधील निकषानुसार मुख्याध्यापकाचं पद अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना त्या त्या व्यवस्थापनाच्या अन्य शाळांमध्ये समायोजित करावं. पुन्हा जिल्ह्यात किंवा त्याच व्यवस्थापनाच्या कार्यक्षेत्रात मुख्याध्यापक अतिरिक्त ठरत असल्यास त्यांना शिक्षकाच्या रिक्त पदामध्ये रिक्त जागेवर समायोजित करावं, परंतु त्याचे वेतन संरक्षण देण्यात यावं. म्हणजे मुख्याध्यापक जरी पदोन्नत झाला तरी त्याला त्याचं मुख्याध्यापकाचंच वेतन दिलं जाईल. जे उपमुख्याध्यापक व पर्यवेक्षक ही पदे मंजूर होताना शाळेतील एकूण मंजूर शिक्षक अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित या विचारात घेण्यात येतील. पद कमी होतच असल्यास उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक पदावर मान्यताप्राप्त कर्मचारी कार्यरत असल्यास त्याचे संस्थेअंतर्गत समायोजन होईल. समायोजनासाठी पद रिक्त नसल्यास सेवानिवृत्त होईपर्यंत सदर पदावर संरक्षण राहील. विशेष शिक्षक माध्यमिक शाळेसाठी सुद्धा दिलेलं आहे याच्यामध्ये, पहिली ते दहावी आणि आठवी ते दहावीसाठी. तर बघा, 1 ते 20 पटसंख्या असणाऱ्या शाळाकरता संच मान्यता काय राहील? संच मान्यता करताना 1 ते 20 पटाकरता प्रथम एक पद मान्य करावं. त्यामध्ये सर्वप्रथम 11 ते 20 पटाकरता किमान एक शिक्षक नियमित आणि तदनंतर दुसऱ्या पदावर सेवानिवृत्त शिक्षकाच्या आवश्यकतेप्रमाणे नियुक्ती करण्यात यावी. 1 ते 10 पटाच्या शाळेमध्ये आवश्यकतेप्रमाणे एक सेवानिवृत्त शिक्षक देण्यात यावा आणि सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध नसल्यास नियमित शिक्षक देण्यात यावा. सरळ प्रणाली अंतर्गत केवळ आधार क्रमांक प्रमाणित असलेली दिनांक 30 सप्टेंबर रोजीची पटसंख्या, विद्यार्थी संख्या संच मान्यतेतील पद मंजूर करण्यासाठी विचारात घेतली जाईल. विद्यार्थी संख्येची माहिती शाळांनी 16 ऑगस्ट व शिक्षणाधिकारी व तत्सम अधिकारी 31 ऑगस्टपर्यंत त्यांच्या स्तरावरील कार्यवाही पूर्ण करतील. संकेतस्थळावर संच मान्यतेची कारवाई पूर्ण करून शिक्षणाधिकारी संच मान्यता शाळांना 15 ऑक्टोबरपर्यंत वितरित करतील आणि 15 नोव्हेंबरपूर्वी अतिरिक्त ठरलेल्या शिक्षणाचे समायोजन पूर्ण करण्यात येईल. शाळेत उपलब्ध असलेल्या वर्गसंख्येपेक्षा अधिक शिक्षक पद मंजूर होत असल्यास त्यानुसार शाळेस वर्ग खोल्यांची संख्या आवश्यक आहे. बालकाचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम 2000 मधील भाग 3 कलम 46 406नुसार क इयत्ता पहिली ते पाचवी यामध्ये शिकणाऱ्या बालकाबाबत वस्ती नजीकच्या 1 किलोमीटरच्या एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत 6 ते 11 वर्ष गटातील किमान 20 बालके उपलब्ध असेल तर ते शाळा स्थापन केली जाईल. इयत्ता सहावी ते आठवीमध्ये शिकणाऱ्या बालकाबाबत वस्ती नजीकच्या 3 किलोमीटर एवढ्या चालत जाण्यायोग्य अंतराच्या आत व इयत्ता पाचवीमध्ये किमान 20 बालकं उपलब्ध होत असतील तर तिथं नवीन शाळा स्थापन केली जाईल. तुकडी व्यवस्था बंद करण्यात आल्यामुळे पुढील काळात इयत्ता पहिली ते पाचवी, सहावी ते आठवी किंवा नववी ते दहावीच्या शाळांना नैसर्गिक वाढ राहणार नाही. शिक्षकाच्या समायोजनाबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय आणि महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981मधील तरतुदी आणि त्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आलेले प्रचलित निकष कायम राहतील. तर बघा, हा अशा प्रकारे शासन निर्णय आलेला आहे. याच्यामध्ये सुधारित संच मान्यता दिली आहे. सुधारित निकषानुसार शिक्षक संख्या कशी राहील आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.